नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7300 रुपये, कमाल दर भेटले आहे 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल. आवक आली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 8130 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आली 1154 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7701 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल. आवक आली 770 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7770 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती. आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी. आवक आली 7080 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे एके मध्यम स्टेपल. आवक आली 390 क्विंटलची, किमान दर भेटले 6620 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 778 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. नंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 812 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल. आवक आली 87 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमून, जात आहे लोकल. आवक आली 94 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7700 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.